सन दोन हजार तेवीस चोवीस व दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये ग्रामपंचायत अंतर्गत अनेक लोकोपयोगी कामे केल्याबाबत तसेच स्वच्छता अभियानामध्ये सातत्यपूर्ण पद्धतीने विभाग स्तरावर ग्रामपंचायतीने क्रमांक पटकावल्याबाबत जिल्हा प्रशासन वाशिम यांच्याकडून सन्मानपत्र बहाल करून केलेल्या कामाबद्दल जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी एस भुवनेश्वरी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वाशिम वैभव वाघमारे यांच्या हस्ते ढोरखेडाच्या सरपंच सुनीताताई मिटकरी यांना सन्मानपत्र बहाल करण्यात आले. सरपंच राजकन्या आडागळे यांना मानवंदना देऊन व सर्पमित्रांचा सन्मान करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. तसेच शिरपूर जैन येथे आज स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. ध्वजारोहण शिरपूरच्या सरपंच राजकन्या आढागळे ताईसाहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर वन्यजीवांना जीवनदान देणाऱ्या वन्यप्राणी सर्पमित्र अनिल साखरे, अनिल घोडके, मकसूद यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख तथा क्रांती पॅनलचे अशोकराव आंभोरे, जयहोचे सलीम गवळी, मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विजयराव आंभोरे आदी मान्यवर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी पंढरी गायकवाड पाटील, वाशिम.
Loknayak news.